विदर्भ शाहीर कलाकार परिषद किनी तालुका हिंगणा येथे परिषदेचे केंद्रीय अध्यक्ष मनीषजी भिवगडे यांच्या अध्यक्षतेखाली व केंद्रीय कार्याध्यक्ष अलंकारजी टेंभुर्णे व विदर्भ प्रमुख शाहीर यादवराव कानोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली व नागपूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष नामदेवराव ठाकरे, रामचंद्र नाडेकर, प्रसिद्धी प्रमुख युवराज मेश्राम, जिल्हा सरचिटणीस अरुण वाणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. मीटिंगचे प्रमुख आयोजक पुरुषोत्तमजी निघोट यांनी गुलदस्तानी आणि सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. प्रास्ताविक पुरुषोत्तमजी निघोट यांनी केले. विदर्भ प्रमुख शाहीर यादवराव कानोलकर, केंद्रीय कार्याध्यक्ष अलंकारजी टेंभुर्णे, केंद्रीय अध्यक्ष मनीषजी भिवगडे यांनी कलावंतांच्या समस्यावर प्रकाश टाकला. सर्वानुमते खालील हिंगणा तालुका कार्यकारिणी निवड करण्यात आली. तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम निघोट, कार्याध्यक्ष बाबाराव निघोट, सचिव नानाभाऊ उमाळे, कोषाध्यक्ष कमलाकर उईके, सहसचिव रवींद्र चाकुंदे, संघटक पंडितराव चाकुंदे, कार्याध्यक्ष माणिकराव भोंपे, हिंगणा तालुका कार्यकारिणी सदस्य सुधाकर निघोट, घनश्याम अवचट अशी एकूण 31 कलावंतांची जम्बो कार्यकारिणी या प्रसंगी सर्वानुमते करण्यात आली. निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया जिल्हा सरचिटणीस अरुणभाऊ वाणे यांच्या देखरेखीत झाली. नवनियुक्त तालुका कार्यकारिणीचे स्वागत विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते पुष्पमालेने करण्यात आले. आभार प्रदर्शन नानाभाऊ उबाळे यांनी केले. याप्रसंगी 100च्या वर पुरुष व महिला कलावंत उपस्थित होते.
आणि ठणकावून सांगितलं की जर कलावंताचे मानधन जर तुम्ही पूर्ण वाढत नसाल, कलावंताच्या ज्या मागणीप्रमाणे कलावंतांना जे आवश्यक असणारे जे मानधन आहे जर ते तुम्ही देत नसाल तर आम्हाला आंदोलन करावं लागेल, आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, आम्हाला भांडावं लागेल, आम्हाला संघर्ष करावा लागेल. हे विदर्भ शाहीर कलाकार परिषदेने त्यावेळेस संचालक होते आशुतोषजी घोरपडे, त्यांना सांगितलं. बहुतेक तुम्हाला माहित असेल कानोलकरजी. तर त्यावेळेस मग तो निर्णय झाला आणि 2150, 2700 आणि 3100 अशा अबग श्रेणीमध्ये विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या प्रयत्नाने, विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या संघर्षाने ते शासनाने मंजूर केलं आणि ते तुमच्या खात्यामध्ये यायला लागलं. हे विदर्भ शाहीर कलाकार परिषदेची देण. त्याच्याही नंतर आम्हाला असं वाटायला लागलं, मनीषजी भिवगडे साहेब, मला आमच्या विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना असं वाटायला लागलं की हे सुद्धा मानधन कमी पडत आहे, कमी होत आहे. कारण कलावंत हा समाज जागृती करतो, जनजागृती करतो, समाज प्रबोधन करतो आणि खऱ्या अर्थानं करतो, प्रामाणिकपणे करतो, कुठलाही स्वार्थ न ठेवता करतो. त्यांना फक्त एवढंच तुटपुंजे मानलं. ज्यांना 2150 म्हणजे काय हो? साधं म्हणजे जर दोन चारदा आपण नागपूरला जाण्या केलं तर त्याच्यात पेट्रोलमध्ये पूर्ण संपून जातं. म्हणजे शासन आपल्यासोबत एक खेळ खेळतोय, शासन आपल्यासोबत रडीचा डाव खेळतोय, शासन आपल्यासोबत दुर्व्यवहार करतोय, असं जेव्हा आम्हाला वाटायला लागलं तेव्हा परत विदर्भ शाहीर कलाकार परिषदेने एक चंग बांधला.
Yuvraj Meshram, star Maharashtra news, Nagpur.